हाय मित्रांनो, तर आता आपण करतो कांदळवन सफारी. तुम्ही बघू शकता पाठी तन्मय वलयता, टावस मारता. सोबत आमका आखले पण मारलं होतं, मग कुर्ले पण गावतले. चार आखले ओढलं त्यांका काहीच गावाक नाही. आता बघूया काय गावताला. आता आता आपण इलो खंयसर लक्ष्मणाच्या होळाक. तुम्ही बघू शकता ही बाजू कशी कांदळवनाची स- झाडं आपणाक बघू गावतात. याचो उपयोग खूप आसा, तो तुमका मग हे सविस्तर सांगीन. असं ह्यासाठी तुम्ही बघू शकता. बाजूक बघा नारळाची झाडा सुद्धा असत. आता सर आम्ही आकले ओढू गेलो, बघूया काय गावता आता. काय गावात तर तुमका दाखवतो. तर आता आमची आकली जवळ इल्लेली असा, बघू शकता तुम्ही. हिरिया बया तुमका दिसता. आता ह्यो तन्मय आमचो आकली ओढतलो, बघूया काय गावता आता. काय अशा रीतीन त्या आकलेत आमका गावाक नाही हा. पुढची आकली सुद्धा आमका बघूची हा. बघूया काय गावता आता.
एक कुर्ली गावली रे.
करताना.